आज दांड सप्पा गार्डन मधले हा दांड झालेला आहे सप्पा. बघा, पाहू शकता. हे बघा, हे आमच्या घरचं जांबा, हे जांबाच म्हणतो, फणसाचं झाड. हे बघा. इकडे आमचा राजा झोपलेला आहे. फणसाचं झाड आहे आमचं. अजून छोटा आहे, वाढाचंच आहे. आणि आमचे नवरोबा फसले मी. हे बघा, इकडे आमचे नवरोबा हे काढत आहे. बघा. बघा, जुनं खोड चालू आहे. खूप घाम येत आहे, आभाळ आलाय, पावसाचं वातावरण वाटत आहे. पाऊस येते का तो? तुमच्या इकडे आला का पाऊस? पावसाचं वातावरण आहे. हे बघा, मोगऱ्याची झाडं. उपडलं, उपडलं.
हाय, हाय, माणूस ताकदवर आहे.
ताकदवर आहे माणूस, ताकदवर राहाच लागत ना, आहे का नाही? लुलं पुलं राहून चालन का? हे पण छटाच होतं. असं आहे. चला मग, बाय.